नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. महाविकास आघाडीचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये सगळ्यांचीच भाषणं अगदी बुलंद होती. एकूणच आत्मविश्वास महाविकास आघाडीचा वाढलेला आहे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर. आता विधानसभा निवडणूक सुद्धा सगळ्यांनी एकत्रितपणे लढवायची असं सगळं पक्क झालेलं आहे. सगळेच प्रमुख नेते त्याला होते हजर, म्हणजे शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार, सुप्रिया सुळे सुद्धा होत्या. त्याचप्रमाणे काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड हे होते आणि अर्थातच शिवसेनेचे uddhav thackeray स्वतः होते, संजय राऊत आणि बाकी मंडळी होती. या सगळ्यांची एकूण भाषणं जर पाहिली तर दोन गोष्टी निश्चित आहेत. पहिली गोष्ट अशी की सगळ्यांनी उद्धव ठाकरेंवर अगदी भरभरून सगळ्यांनी कौतुक केलेलं आहे त्यांचं आणि कौतुकाचा वर्षाव केलेला आहे. किंबहुना लोकसभा निवडणुकीतलं यश हे बऱ्यापैकी उद्धव ठाकरेंमुळे मिळालं असा सुद्धा सूर सगळ्यांचाच होता. काँग्रेसच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांचा या प्रकारचा सूर होता की उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे ही निवडणूक लढवली, नेतृत्व केलं लोकसभा निवडणुकीचं आणि त्यांचा चेहरा फार महत्त्वाचा होता, त्यांना मिळालेला जनाधार, असं सगळ्यांनी सगळा हा उल्लेख केला. हे सगळं झालं. पण दुसरी गोष्ट जी आहे ती फार महत्त्वाची आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरेंनी असा उल्लेख केला की मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा अगोदर घोषित करा, विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा, कारण मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला नाही तर मग सूत्र जे तुम्ही म्हणताय की ज्याच्या सर्वाधिक जागा त्याला मुख्यमंत्री पद, याच्यामुळे इतर पक्षांचे लोक पाडण्याकडे कल जाईल आणि मग जाणीवपूर्वक आपल्या जागा वाढवाव्यात असा प्रयत्न होईल. तिघं एकत्रितपणे काम करणार नाहीत तर उलट पक्षी इतरांच्या जागा पाडायच्या आणि आपले उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील असा प्रयत्न करायचा, असं सुरू होईल, असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे कोणी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करा, तुम्ही जो कुठला सांगाल त्याला मी आत्ता पाठिंबा देतो, माझं काही म्हणणं नाही आहे. मला स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं आहे असं नाही. मुख्यमंत्री पद मी महाराष्ट्राच्या भल्यासाठी, हितासाठी सोडलं आणि आताही मला त्याच्यामध्ये रस नाही आहे. पण तुम्ही जो कुठला उमेदवार असेल, जे कुठलं नाव असेल ते आत्ताच घोषित करा. याला मात्र कोणीच काही त्यावर भाष्य केलं नाही. म्हणजे काँग्रेसनं सुद्धा त्याला काही त्याच्यावर भाष्य केलं नाही आणि शरद पवारांनी सुद्धा या संदर्भामध्ये मौन बाळगलं. आता गंमत अशी आहे की उद्धव ठाकरे असं का म्हणतायत आणि बाकीचे लोक काहीच का बोलत नाहीयेत? उद्धव ठाकरेंचा मुद्दा असा आहे की महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार किंवा चेहरा हा घोषित केला पाहिजे. काही दिवसांपूर्वी संजय राऊत असं म्हणाले होते की महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव घोषित केलं पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ज्याप्रमाणे लोकसभा निवडणूक आपण लढवली आणि जिंकली, त्याचप्रमाणे विधानसभा निवडणूक सुद्धा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली लढायची असेल तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार हे अगोदरच घोषित करून टाका.
आणि उद्धव ठाकरेंना जो काही जनाधार आहे ते सगळेजण पाहतायत. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला कमी जागा मिळाल्या, खरं म्हणजे अपेक्षेपेक्षा. त्यांनी जागा लढवल्या 21, पण मिळाल्या 9. हा स्ट्राईक रेट फारच कमी होता. म्हणजे त्या तुलनेमध्ये शरद पवारांनी 10 जागा लढवल्या आणि 8 जिंकल्या. एवढंच नाही, काँग्रेसनं 17 जागा लढवल्या आणि विशाल पाटलांसकट 14 जागा जिंकल्या. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं यश फारच चांगलं आहे. त्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरेंना मात्र अपयश मिळालं किंवा कमी जागा मिळाल्या हे मान्य केले पाहिजे. त्यांच्या अपेक्षेपेक्षा फारच कमी जागा आल्या. पण ते जे नंतर उद्धव ठाकरे म्हणाले की फुले जरी पडली शेजारी, त्याच्यावर त्यांनी भाष्यही केलं. पण मुद्दा असा आहे की ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये यश उद्धव ठाकरेंचं तरीसुद्धा आहे. जे यश मिळालं काँग्रेसला त्यामध्ये सुद्धा वाटा उद्धव ठाकरेंचा आहे. जे यश मिळालं शरद पवारांच्या पक्षाला त्याच्यामध्ये वाटा उद्धव ठाकरेंचा आहे, हे खरंच आहे. पण मुळामध्ये उद्धव ठाकरेंना कमी जागा मिळाल्या, पण तरीही उद्धव ठाकरेंचा जनाधार या निमित्तानं अधोरेखित झाला आणि उद्धव ठाकरे राज्याचं नेतृत्व करतायत हे जवळपास सांगितलं गेलं होतं. म्हणजे तुम्ही बघितलं असेल, मी मागे उल्लेख केला होता की महाविकास आघाडीच्या सभांमध्ये उद्धव ठाकरे शेवटी बोलायचे. हे प्रोटोकॉलनुसार शरद पवारांनी शेवटी बोललं पाहिजे, पण उद्धव ठाकरे शेवटी बोलायचे कारण ते महत्वाचे आहेत, तेच नेते आहेत या सगळ्या प्रचार यंत्रणेचे, प्रचारच्या कॅम्पेनचे, असं बऱ्यापैकी ठरलं होतं आणि ते सगळ्यांनी मान्य केलं होतं. काँग्रेसच्या लोकांनी सुद्धा, काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा कुठली खळखळ न करता उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य केलं होतं. असं म्हटलं जातं की राहुल गांधी, सोनिया गांधी यांनीच काँग्रेसच्या राज्यातल्या नेतृत्वाला सांगितलं होतं की उद्धव ठाकरे हे राज्याचं नेतृत्व करतील, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करा. आणि त्यामुळे काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष असून सुद्धा काँग्रेसनं कमी जागा लढवल्या आणि उद्धव ठाकरेंनी जास्त जागा लढवल्या, पण तेव्हा काँग्रेसनं ते मान्य केलं. हे सगळं आहे. आणि त्यामुळे आता उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी घोषित करा असं म्हणणं आहे संजय राऊतांचं. उद्धव ठाकरे असं नाहीत म्हटले, पण उद्धव ठाकरे असं म्हणाले की मुख्यमंत्री पदाचं नाव घोषित करून टाका. आता गंमत अशी आहे की समजा मुख्यमंत्री पदाचं नाव घोषित करायचं असेल तर एक आहे की महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि mahavikas aghadi पुन्हा आली तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत असं म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं उद्धव ठाकरे यांचं नाव पुढे येऊ शकतं. आता पक्षांचा विचार करूया. 3 पक्ष आहेत. समजा उद्या उद्धव ठाकरेंनी असं जाहीर केलं आहे की काँग्रेसनं आपला उमेदवार जाहीर करावा, राष्ट्रवादीने, म्हणजे तिघांनी मिळून आपण ठरवूया आणि आत्ताच ठरवू की तिन्ही पक्षांचा मिळून हा चेहरा असेल मुख्यमंत्री पदाचा. आता पंचायत अशी आहे की मुळात मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हे काँग्रेस सांगू शकत नाही, कारण मुळात काँग्रेसकडे हे ठीकच आहे, हे खरंच आहे की काँग्रेसकडे तसा प्रभावी चेहरा वाटावा, म्हणजे शरद पवार, उद्धव ठाकरे असा चेहरा महाराष्ट्रामध्ये काँग्रेसकडे नाही हे खरं आहे.
त्यांचा चेहरा महाराष्ट्रामध्ये सुद्धा राहुल गांधी हेच असतात. महाराष्ट्रामध्ये फार महत्त्वाचे नेते आहेत काँग्रेसकडे, म्हणजे नाना पटोले आहेतच, बाळासाहेब थोरात अर्थातच आहेत, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा नेता आहे. हे सगळी नावं काँग्रेसकडे आहेतच. यशोमती ठाकूर यांचं नाव घेता येईल, संग्राम थोपटे यांचं नाव घेता येणं शक्य आहे, सतेज पाटील हेही नाव आहे, प्रणिती शिंदे हे नाव आता तेवढं चर्चेमध्ये असतं. अशी काँग्रेसमध्ये चमकदार नेत्यांची फौज आहे का? चमकदार नेते आहेत, विश्वजित कदम आहेत, चमकदार नेते आहेत. पण तरीसुद्धा ज्या प्रकारे uddhav thackeray, शरद पवार असं नाव, असा चेहरा आहे, असा चेहरा काँग्रेसकडे नाही हे खरं आहे. पण मुळात मुद्दा असा की काँग्रेसला मुख्यमंत्री कोण होणार हे काँग्रेसला ठाऊक असण्याचं कारणच नाहीये. उद्या जेव्हा दिल्लीकडे हा मुद्दा जाईल आणि दिल्ली सांगेल की हे मुख्यमंत्री, तर तेच मुख्यमंत्री होतील. तर काँग्रेसला आपला चेहरा कोण हे ठरवण्याचा अधिकार नाही आणि तो चेहरा आत्ता ठरवला जाणार पण नाही, यात काही शंका नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गंमत अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांना सुद्धा असं घोषित करता येणं आत्ता शक्य नाही आहे. कारण असं आहे की जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जे यश मिळालं शरद पवारांच्या पक्षाला, त्यामध्ये अर्थातच जयंत पाटील यांचा वाटा मान्यच केला पाहिजे. कारण शेवटी केवळ सहानुभूती असून चालत नाही, नंतर त्याची अंमलबजावणी, त्याचं बाकी सगळं नियोजन, त्या सगळ्या गोष्टींचं, निवडणुकीचं मध्ये व्यवस्थापन, अशा अनेक गोष्टी असतात. हे सगळं लक्षात घेतलं तर जयंत पाटील हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होऊ शकतात. आणि तसंही आपण जर बघितलं तर ज्येष्ठ मंत्री आहेत आणि अदरवाईज सुद्धा त्यांना मुख्यमंत्री करायला काही हरकत नाही, अशा प्रकारचे ते ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी वेगवेगळ्या मंत्री याच्यावर काम केलेलं आहे, मंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे अर्थातच अनेक मंत्रालयांचा अनुभव गाठीशी आहे, कारकीर्द मोठी आहे, अनुभव चांगला आहे, व्यासंग चांगला आहे, अभ्यास चांगला आहे, लोकांशी नातं आहे. हे सगळं लक्षात घेता जयंत पाटील हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होऊ शकतात, याच्यामध्ये काही शंका नाही. अगदी त्याप्रमाणे जर विचार केला तर तिथे दुसरं नाव जे आहे ते आता येत आहे रोहित पवारांचं. रोहित पवार हे खरं म्हणजे अद्याप मंत्री झालेले नाही आहेत, फक्त आमदारच आहेत. पण रोहित पवारांना मुख्यमंत्री पदाचे वेध लागलेले आहेत. रोहित पवारांनी ज्या प्रकारचं काम या लोकसभा निवडणुकीमध्ये केलं आणि प्रामुख्याने बारामतीमध्ये त्यांनी ज्या प्रकारचं काम केलं आणि त्यामुळे जेव्हा यश मिळालं तेव्हा अर्थात त्यामध्ये त्यांचा वाटा मोठा आहे हे मान्य केलं पाहिजे. रोहित पवारांना मुख्यमंत्री पदाचे वेध लागलेले आहेत आणि रोहित पवारांनी सर्वेक्षणं सुरू केलेली आहेत की तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून रोहित पवार आवडतील का, असे कोण दिसतंय. काही सर्वे करणाऱ्या कंपन्या या प्रकारचे सर्वे पण करतायत, त्यामुळे रोहित पवारांना वेध लागलेले आहेत, त्यात काही शंका नाही. तिसरं जे आहे ते म्हणजे या सगळ्या गदारोळामध्ये सुप्रिया सुळे यांना पहिली महिला मुख्यमंत्री महाराष्ट्राची म्हणून मुख्यमंत्री करावं असा पण एक आग्रह दिसतो आहे कार्यकर्त्यांचा. शरद पवारांची इच्छा काय माहिती नाही, सुप्रिया सुळेंचं म्हणणं काय माहिती नाहीये, पण एकूण शरद पवारांची जी प्रतिमा आहे की महिला धोरण आणि महिला सक्षमीकरण हे लक्षात घेता अद्यापही महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री नाहीये. सुप्रिया सुळे या महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री होऊ शकतात पहिल्या, ही शक्यता पण आहे, पण चेहरा अजून नक्की नाहीये. आता गंमत अशी आहे की शिवसेनेकडे मुद्दाच नाही ना, शिवसेनेकडे uddhav thackeray हा एकच चेहरा आहे, बाकी कोणी विरोध करायचा मुद्दाच नाहीये. ज्यांना ज्यांना विरोध करायचा होता ते आता मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरेंकडे अगदी स्पष्टपणे चेहरा आहे, बाकी कोणाकडे चेहरा नाहीये. त्यामुळे असा चेहरा घोषित करणं हे काही बाकीच्यांना शक्य आहे असं नाहीये. हा एक मुद्दा झाला. पुढचा महत्वाचा मुद्दा असा आहे की uddhav thackeray मुख्यमंत्री म्हणून सगळ्यांना मान्य होतील असं काही सांगता येत नाहीये. uddhav thackeray हा चेहरा आहे प्रचाराचा हे बरोबर आहे, uddhav thackeray यांना जनाधार आहे हे बरोबर आहे, पण uddhav thackeray ज्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री होते त्या त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीविषयी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांचं कार्यकर्त्यांचं मत काय आहे ही मी आता वेगळं सांगत नाहीये. पण शरद पवारांचं लोक माझे सांगाती हे जे आत्मचरित्र आहे त्याचा सुधारित भाग जो आहे त्यामध्ये मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या मुख्यमंत्री पदाबद्दल शरद पवार फार समाधानी होते असं वाटत नाही. स्वतः शरद पवारांनीच लिहिलेलं आहे आणि शरद पवारांचं म्हणणं असं आहे उद्धव ठाकरेंची वेळ मिळणं ही मोठी अडचणीची गोष्ट होती. उद्धव ठाकरेंची वेळ मिळणं अवघड होतं. अनेक संदर्भात त्यांनी अगदी संयत शब्दामध्ये पण नाराजी व्यक्त केलेली आहे. बाकीच्या अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे घटक पक्षांना उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाविषयी काही आक्षेप होते, ते खरे होते खोटे होते हा मुद्दा वेगळा, पण आक्षेप होते. त्यामुळे आता uddhav thackeray परत मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा असेल राष्ट्रवादी काँग्रेसची किंवा काँग्रेसची असं काही मला वाटत नाही. शरद पवारांची इच्छा अशी असू शकते, ज्या प्रकारचा परफॉर्मन्स, ज्या प्रकारचा निकाल लागला लोकसभा निवडणुकीमध्ये की आता आपल्याकडे मुख्यमंत्रीपद येऊ शकतं, ते कोण होईल ते शरद पवार ठरवतील. काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद यावं अशी काँग्रेसची इच्छा आहे आणि कोण मुख्यमंत्री होईल हे दिल्ली ठरवेल. पण अद्याप काही उमेदवार घोषित करायचं नाही असं एकूण दिसतंय. त्यामुळे uddhav thackeray पण नकोत आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा आत्ता घोषित करायला पण नको. आपण बघूया कोणाला किती जागा मिळतात त्या, आणि ज्याला जागा जास्त मिळतील तो मुख्यमंत्री होईल. आता गमतीची गोष्ट अशी आहे, uddhav thackeray असं म्हणतायत की विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री घोषित करा. पण तुम्हाला गंमत सांगू का, म्हणजे महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पहिली त्या अर्थानं झाली 1957ला, तेव्हा ती मुंबई प्रांताकी झाली आणि मग त्यानंतर पुन्हा महाराष्ट्र गुजरात हे वेगळे झाले. 1960 मध्ये महाराष्ट्र वेगळा झाला, स्थापन झाला, पण निवडणूक तीच होती. 1957 मध्ये विधानसभेची निवडणूक झाली, तेव्हापासून आत्तापर्यंत विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्र्याचा चेहरा एकदाच घोषित केला गेला.
57 पासून ते 2024च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री पदाचा चेहरा एकदाच घोषित केला गेला, तो 2019 मध्ये मी पुन्हा येईल. 2019ची निवडणूक ही भाजपनं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली लढवली. भाजप शिवसेना युतीनं देवेंद्र फडणवीस हा उद्याचा चेहरा असेल मुख्यमंत्री पदाचा, पुन्हा एकदा मी पुन्हा येईन असं देवेंद्र फडणवीस सांगत होते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार हे ठरलेलं होतं आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली. आणि पुढे काय झालं आपल्याला माहित आहे. याच्या उलट आतापर्यंतचे कुठलेही मुख्यमंत्री हे अगोदर ठरवून चेहरा जाहीर करून मुख्यमंत्री झालेले नाहीत, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अगदी सुरुवातीपासून तुम्ही जर बघितलं, अगदी सुरुवातीपासून आपण बघितलं की म्हणजे यशवंतराव चव्हाण हे तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतेच, पण यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर की तुम्ही सगळे मुख्यमंत्री बघा, म्हणजे मारुतराव कन्नमवार, वसंतराव नाईक, शंकरराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार, बॅरिस्टर AR Antule, Babasaheb Bhosale, Shivajirao Patil Nilangekar, Sudhakar Naik, Manohar Joshi, Vilasrao Deshmukh, Sushilkumar Shinde, Ashok Chavan, Prithviraj Chavan, 2014 के देवेंद्र फडणवीस, uddhav thackeray, एकनाथ शिंदे यापैकी कोणालाही हे मुख्यमंत्री होतील असं जाहीर केलेलं नव्हतं. 2019 मध्ये uddhav thackeray हे मुख्यमंत्री होतील असा चेहरा जाहीर केलेला नव्हता. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील असं कोणी म्हटलेलं नव्हतं. दूर कशाला, 1995 मध्ये जेव्हा भाजप शिवसेना यांचं सरकार सत्तेमध्ये आलं तेव्हा मनोहर जोशी मुख्यमंत्री होतील असं विधानसभा निवडणुकीपूर्वी कोणीही घोषित केलेलं नव्हतं, किंवा नारायण राणे नंतर मुख्यमंत्री होतील असे कोणी म्हटलेलं नव्हतं. जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती तेव्हा सुद्धा आगामी मुख्यमंत्री कोण हे कोणीही जाहीर केलेलं नव्हतं. 1999ची निवडणूक असो, 2004ची असो, 2009ची असो, कोणीही घोषित केलेलं नव्हतं. त्या त्यावेळी निकाल लागला, बहुमताचे आकडे बघितले गेले, जागा बघितल्या गेल्या. आणि गंमत बघा, 2004 मध्ये तर सर्वाधिक जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्या, तरीही शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद घेतलं नाही आणि काँग्रेसला दिलं आणि स्वतः अधिक जागा घेतल्या. त्यामुळे मुद्दा हा आहे की आता एक सूत्र काय सांगतायत की सर्वाधिक जागा ज्याला मिळतील तो मुख्यमंत्री, मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करणार नाही. मला असं वाटतं की हे लॉजिकल आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी सुद्धा हा हट्ट धरण्याचं काही कारण नाही की अगोदर चेहरा घोषित केला पाहिजे. साधी गोष्ट अशी आहे की मुळामध्ये चेहरा घोषित करणं मुख्यमंत्री पदाचा अगोदर किंवा फॉर that matter पंतप्रधान पदाचा सुद्धा हे खरं म्हणजे संसदीय लोकशाहीमध्ये बसत नाही. संसदीय लोकशाहीमध्ये मुळामध्ये निवडणूक व्हावी, निवडणुकीनंतर सगळे निकाल यावेत, जागा सगळ्या याव्यात, ज्याला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत त्याचा त्या पक्षाचा मुख्यमंत्री, किंवा समजा एकाच पक्षाला सत्ता मिळाली, आता असं नाहीये पण एका पक्षाला सत्ता मिळाली तर बहुसंख्य आमदार एकासोबत आहेत, किंवा पक्षश्रेष्ठींना जो योग्य वाटतो तेच अनेकदा घडलेलं आहे तो मुख्यमंत्री. त्यामुळे हे सगळं निवडणूक निकालानंतर घडतं. निवडणूक निकालापूर्वी एखाद्या उमेदवाराला अशा प्रकारे मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करणं हे काही फार बरोबर आहे असं मला वाटत नाही. 1985 मध्ये वसंतदादा पाटील यांनी काँग्रेसला भरघोस जागा मिळवून दिल्या, पण तरीही निवडणूक निकालानंतर मात्र वसंतदादा मुख्यमंत्री झाले नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री करणं होणं हा नंतरचा मुद्दा आहे. त्यामुळे हा हट्ट उद्धव ठाकरेंनी धरण्याचं काही कारण नाही. दुसरा मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे जे म्हणतायत की ज्याच्या सर्वाधिक जागा तो त्याचा मुख्यमंत्री, असं केल्यामुळे पाडापाडी होते. मला असं वाटतं की अशा प्रकारचा एवढा विश्वास एकमेकांवर नसेल तर मग ते फारच अवघड आहे. कारण असा चेहरा जाहीर केल्यामुळे त्यामध्ये काही फार फरक पडेल असं मला वाटत नाही. मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये तेवढं चांगले बंध असणं फार आवश्यक आहे आणि ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि मला असं दिसतंय की महायुतीच्या तुलनेमध्ये महाविकास आघाडीमध्ये अधिक चांगलं मतैक्य आहे, समन्वय आहे असं दिसतं आहे. महायुतीची गंमत काय झाली की महायुतीमध्ये प्रत्येकालाच मुख्यमंत्री व्हायचं. इकडे चेहरे नाही आहेत <clears throat> Uddhav Thackeray वगळता, तिकडे सगळे चेहरेच आहेत. देवेंद्र फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, एकनाथ शिंदेना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, अजित पवारांना केव्हाचं मुख्यमंत्री व्हायचं आहे, त्या सगळ्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि तिकडे गंमत अशी आहे किंवा तिकडे अडचण अशी आहे की अजित पवारांची मतं भाजपला मिळत नाहीत, भाजपची मतं अजित पवारांना मिळत नाहीत, एकनाथ शिंदेची मतं अजित पवारांना मिळत नाहीत, अजित पवारांची मतं एकनाथ शिंदेना मिळत नाहीत. तिथे ट्रान्सफर होत नाहीत, मतं ट्रान्सफर होत नाहीत. इकडे मात्र असं नाहीये. इकडे मात्र सगळी इकडची मतं तिकडे मिळतात. म्हणजे शरद पवारांची मतं ही उद्धव ठाकरेंना मिळतात, काँग्रेसची मतं या दोघांना मिळतात. हे जे आहे की मतं एकमेकांना मिळणं हे महाविकास आघाडीमध्ये मुळात घडत आहे. महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणूक ज्या प्रकारे एकत्रितपणे लढवली तशी निवडणूक ते आत्ताही लढवू शकतात आणि लढवू शकतील किंवा लढतील खरं म्हणजे. त्यामुळे पाडापाडीची शक्यता असण्याचं काही कारण नाही. तेवढा विश्वास एकमेकांवर असला पाहिजे आणि तो विश्वास असेल तर मग अशा प्रकारचं भाष्य करण्याची काही आवश्यकता नाही आहे. मुळामध्ये असं आहे की आता सगळेच जे बोलतायत, म्हणजे शरद पवार पण जे बोलतायत, सुप्रिया सुळे जे बोलतायत किंवा नाना पटोले आणि बाकी मंडळी जे बोलतायत, त्यामध्ये एक स्पष्ट दिसतंय की आता महाविकास आघाडीचं उद्दिष्ट स्पष्ट आहे. ज्याप्रमाणे अर्जुनाला तो एकच माशाचा डोळा दिसत होता, त्याप्रमाणे आता सत्ता आपली आली पाहिजे आणि महायुतीची सत्ता गेली पाहिजे हे स्पष्ट दिसतं आहे. त्यामुळे तिघही आता एकवटलेले आहेत आणि एकत्रितपणे काम करतात. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळात महायुतीचं जागा वाटप कसं होईल ती चर्चा सुरूच आहे. त्याच्या जागांमध्ये बराच मोठा सगळा पेच आहे, सगळ्यांनाच बऱ्याच जागा लढवायच्या आहेत, काय होईल माहिती नाही. महाविकास आघाडीमध्ये मात्र आता यावेळी सूत्र बदलेल असं दिसतंय. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता काँग्रेस सर्वाधिक जागा मागेल ही शक्यता जास्त आहे आणि ते स्वाभाविक पण आहे. म्हणजे त्यामध्ये काही अस्वाभाविक आहे असं मानण्याचं कारण नाही. सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस आहे.
मागच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष त्या अर्थानं सगळ्यात मोठा होता, कारण 56 जागा मिळालेल्या होत्या, 54 जागा राष्ट्रवादी काँग्रेसला. पण असं जरी असलं तरी सुद्धा आता हे दोन्ही पक्ष फुटलेले आहेत. तर आता काँग्रेस हा एकसंध पद्धतीनं मोठा पक्ष आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. शिवाय राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे शरद पवारांनी सामंजस्य दाखवून लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसपेक्षा कमी जागा लढवल्या, पण उद्धव ठाकरेंनी मात्र खूपच जागा लढवल्या. आता उद्धव ठाकरेंच्या जागा थोड्या कमी होतील असं दिसतंय आणि शरद पवारांची ताकद लोकसभा निवडणुकीमध्ये दिसल्यामुळे आता शरद पवार कदाचित जास्त जागा लढवतील अशी पण शक्यता नाकारता येत नाही. आणि शरद पवारांनी यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रापासून ते विदर्भापर्यंत आणि अगदी मराठवाड्यापर्यंत सगळीकडे आपले उमेदवार उभे केले आणि ते विजयी पण झाले, निवडून आले. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षाचा अशा प्रकारे स्टेट वाईड प्रेझेन्स दिसतो आहे. अगदी वर्ध्यासारखी जागा सुद्धा शरद पवारांनी खेचून घेतली आणि जिंकली. असं लक्षात घेतलं आता शरद पवार विधानसभा निवडणुकीमध्ये अधिक सक्रिय होतील आणि अधिक जागा मागतील असं दिसत आहे. काँग्रेसला सर्वाधिक जागा हव्या असणं हे पण स्वाभाविक आहे. त्याचे दोन कारणं, पक्ष सगळ्यात मोठा आत्ता आहे ऑन पेपर हे दिसतंच आहे, आणि दुसरं म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये 14 जागा 17 पैकी जिंकलेल्या आहेत काँग्रेसनं, त्यामुळे आम्ही सर्वाधिक जागा जिंकल्यात, आता आम्हाला सर्वाधिक जागा हव्यात असं काँग्रेस म्हणू शकतं. शिवसेना आता लोकसभा निवडणुकीप्रमाणे सर्वाधिक जागा आम्ही लढवू असं आत्ता म्हणेल असं मला वाटत नाही. त्यामुळे जागा कोण किती लढवणार हा पण मुद्दा आहे आणि मग कोणाच्या किती जागा निवडून येणार हा त्याच्या पुढचा मुद्दा आहे. पण त्याच्यानंतर मुख्यमंत्रीपद ठरेल याच्यामध्ये काही फार मला गैर वाटत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा जो आग्रह आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा अगोदरच घोषित झाला पाहिजे, यामध्ये काही फार तथ्य आहे किंवा त्याला काही फार मोठं लॉजिक आहे असं मला वाटत नाही. बरोबर पाहता ते बरोबर वाटतं की अगोदरच चेहरा घोषित झाला की मग पुन्हा माझ्या पक्षाला जास्त जागा मिळाल्या पाहिजेत असं न म्हणता आम्हाला अधिक जागा मिळाल्या पाहिजेत अशा प्रकारे लोक कामाला लागतील, असं बरोबर पाहता बरोबर वाटतं, पण त्याला काही फार मोठा तर्काचा आधार आहे असं नाही. आणि आत्ताच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करून उद्या पुन्हा तो सगळ्यांना मान्य होईल असं पण नाही. त्यामुळे या प्रकारे काही करण्याची आवश्यकता मला स्वतःलाही वाटत नाहीये विश्लेषक म्हणून. यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो मुद्दा असा की संसदीय लोकशाहीमध्ये मुळामध्ये मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान हे निवडणुकीपूर्वी घोषित करणं हे खरं म्हणजे गैर आहे. अध्यक्षीय लोकशाहीमध्ये असं असतं की अध्यक्षीय लोकशाहीमध्ये डोनाल्ड ट्रम्प की कमला हॅरिस हे आपण ठरवतो, पण संसदीय लोकशाहीमध्ये मात्र हे की ते अशा प्रकारची चेहऱ्यांची निवडणूक नसते, नसावी. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा अगोदर घोषित करणं किंवा पंतप्रधान पदाचा चेहरा अगोदर घोषित करणं आणि हे विरुद्ध ते यांना पर्याय काय वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी करणं हे मुळात गैर आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की जो कुठला चेहरा पुढे येईल त्या चेहऱ्याला पंक्चर करण्याचा प्रयत्न सुरू होईल. म्हणजे समजा उद्धव ठाकरेंचा चेहरा पुढे आला तर उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये सुद्धा एक मोठं कॅम्पेन सुरू होईल आणि ज्या प्रकारे ज्याप्रमाणे एखादा चेहरा दिल्यामुळे त्या चेहऱ्याला पाठिंबा असतो, अगदी त्याप्रमाणे त्या चेहऱ्याला विरोध पण असू शकतो, त्यामुळे तोही फटका बसू शकतो, हा मुद्दा आहे. आणि दुसरं असं की uddhav thackeray हा चेहरा आहेच ना, uddhav thackeray हा प्रचाराचा चेहरा आहेच, शरद पवार हा चेहरा आहेच, राहुल गांधी हा चेहरा आहेच. त्यामुळे प्रचारकी चेहरे हे सगळे असणं वेगळं, पण जो चेहरा प्रचाराचा आहे तेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत असं म्हणण्याची गरज नाही. आणि मुख्यमंत्री पदाचा उमेदवार अगोदर घोषित केला पाहिजे असा हट्ट असण्याची सुद्धा गरज नाही. मला असं वाटतं की संसदीय लोकशाहीमध्ये या प्रकारचे हट्ट धरू नयेत या मताचा मी आहे. पण एक नक्कीच आहे की प्रचाराचे चेहरे मात्र शरद पवार, uddhav thackeray आणि अर्थातच काँग्रेसच्या वतीने राहुल गांधी हे प्रामुख्याने असण्याची शक्यता दिसते, की म्हणून ते असतील असं एकूण आता वाटतंच आहे. ज्या प्रकारचे दौरे सुरू आहेत, ज्या प्रकारचे कार्यक्रम सुरू आहेत, ज्या प्रकारचं काम केलं जात आहे, त्यामुळे शरद पवार हा एक मुख्य चेहरा आहे, uddhav thackeray हा तेवढाच मुख्य महत्त्वाचा चेहरा या विधानसभा निवडणुकीमध्ये आहे असं दिसतंय. आणि त्याचवेळी काँग्रेसकडे मात्र राज्यातला चेहरा जरी नसला तरी सुद्धा राहुल गांधी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसची वोट बँक, जी पारंपरिक वोट बँक आहे, मी नेहमी सांगतो की चांद्यापासून बांद्यापर्यंत असं एक गाव नाही की जिथे काँग्रेसची वोट बँक नाही आहे. त्यामुळे ही सगळी वोट बँक जी काँग्रेसची आहे ते चेहरा जरी नसला आता थेटपणे राज्यातला तरी पण राहुल गांधीचा चेहरा, <clears throat> काँग्रेसची वोट बँक, काँग्रेसचा विचार मानणारा एक मोठा वर्ग आणि सिव्हिल सोसायटी काँग्रेससोबत आत्ता बाहेर पडलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पण ते दिसलं, त्यामुळे ते आहे. आणि राज्यातले काँग्रेसचे नेते हे चेहरा म्हणून जरी पुढे आलेले नसले तरी पण त्यांची प्रतिमा मात्र फारच चांगली आहे असं दिसतंय, ज्या नेत्यांचा मी मगाशी उल्लेख केला. असं लक्षात घेता आता महाविकास आघाडीला या प्रकारची मोर्चे बांधणी करणं फार आवश्यक आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या गोष्टी होत्या, म्हणजे जे घटक बाहेर पडले आणि महाविकास आघाडीसोबत उभे राहिले, त्यामध्ये अर्थातच मुस्लिम होते, मागासलेले वर्ग ज्यांना म्हटलं जातं असे सगळे पिछडे सगळे जे आहेत, वंचित जे आहेत ते बऱ्यापैकी काँग्रेससोबत उभे राहिले. हा पण त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा होता. संविधानाच्या अनुषंगाने एक मोठी चळवळ उभी राहिली आणि संविधानवादी लोक हे काँग्रेससोबत उभे राहिले, सिव्हिल सोसायटी उभी राहिली, केवळ काँग्रेसच नव्हे महाविकास आघाडीसोबत. मी मागे उल्लेख केला होता की उद्धव ठाकरेंसोबत मुस्लिम मोठ्या संख्येने उभे राहिले. हे सगळं घडलं होतं लोकसभा निवडणुकीमध्ये. विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा ते घडवावं यासाठी तिन्ही पक्षांना एकत्रितपणे काम करणं फार महत्त्वाचं आहे असं एकूण दिसतं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची घाई करण्याचं मात्र काही कारण नाहीये. मात्र तिन्ही पक्षांना एकत्रितपणे लढावं लागेल तरच ते कदाचित जिंकू शकतील, नाहीतर बाकीचे अनेक मुद्दे आता महायुतीच्या सुद्धा बाजूला आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये अशा अनेक गोष्टी होत्या की ज्या महायुतीकडे नव्हत्या, आता मात्र त्यातल्या बऱ्याच गोष्टी महायुतीकडे आलेल्या आहेत. त्यामुळे महायुतीसुद्धा आता जोरकसपणे काम करते आहे आणि त्यांना सुद्धा लक्षणीय यश मिळालं तर आश्चर्य वाटू नये असं आत्ता चित्र आहे. काय होत आहे बघूया आणि तुम्हाला काय वाटतंय तुमचे इनपुट्स पण जरा द्या. एनिवे, बाकी बोलत राहू, भेटत राहू.